तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनेलमध्ये, म्हणजे mauli_bhau2627 truckvlogzमध्ये. तर चला, आपण आज आलेलो आहे राजस्थानला आणि येताना काय तर ब्लॉगचं शूटिंग काय केलं नव्हतं. तर जाताना मी तुम्हाला माहिती देणार आहे राजस्थानमध्ये कोणता माल घेऊन आलतो आणि राजस्थानमधून गावाकडे जाताना कोणता माल असतो, किती टोल लागतो आणि किती डिझेल लागतं आणि रस्त्याची माहिती आणि ट्रान्सपोर्टवाल्याची माहिती मी पूर्ण तुम्हाला देणार आहे या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवगंज. आणि बघूया, इथं सगळं ओपनली जेवण आहे, तर जेवणाचा आनंद घेऊ आणि जाऊ कंपनीकडं. हे आहेत शिवगंजचे ट्रान्सपोर्टवाले मामा, म्हणजे सत्यम ट्रान्सपोर्ट शिवगंज. आणि ह्यांनीच आपल्याला माल दिलेला आहे शिवगंज ते कोल्हापूर. तर मामा, मामा बताओ, अपना ट्रांसपोर्ट किधर? स्वरूपगंज में?
नहीं, इधर ही है, डिसेंट होटल के पास.
है क्या? आपका इधर से किधर किधर का माल मिलता है इधर से?
महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात.
गुजरात. जब हमारा दोस्त का गाड़ी आएगा तो इधर से भर के मिलेगा क्या?
हाँ, मिलेगा.
और आपका मोबाईल नंबर बताओ.
7014017754.
तर मग भावांनो, हे आहेत ट्रान्सपोर्टवाले आणि यांच्याकडून आपल्याला लोड भेटला आहे. Thank you मामा. भावांनो, विचारूया आता शिवगंजमधनं कोल्हापूर आणि मिरजसाठी किती भाडं आहे. मामा, अभी इधर से कोल्हापुर का क्या भाड़ा चालू है?
2850.
और मिरज का?
मिरज का भी 2850.
दोनों का एक ही? और उधर गाड़ी जाएगा तो सेम डे में खाली हो जाएगी?
हाँ, सेम डे या सेकंड डे.
सेकंड डे, ठीक है. तो
99% सेम डे, 1% सेकंड डे.
Okay okay, ठीक आहे. तर आता मामांच्यापासून आपण माहिती घेतली हा सगळी पूर्ण आणि मामा पण सकाळी येणार आहेत कंपनीमध्ये. तर आता आपण जेवून आणि आता थोड्या वेळानं राजस्थानी जे जेवण आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि जेवण झाले की आपल्याला जायचं आहे विपुल कंपनीमध्ये. जेवण आले आणि राजस्थानमध्ये आपल्याला भाकरी भेटली आहे आणि भाकरीमध्ये तूप पण टाकले. तर आता इथं भाजीमध्ये आहे आलू मटर. तर राजस्थानचे मामा आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे.
तर नशीब आहे गावची भाकरी आज राजस्थानमध्ये भेटल्या. तर चला जीवया. रात्रीचे वाजले ते 10 वाजून 17 मिनटं आणि आपण आलो विपुल कंपनीमध्ये भरायला. इथंच आपली DOC भरणार आहे. आणि कोल्हापूरची पण एक गाडी आल्या आणि MH 18 ती पण कोल्हापूरसाठीच भरायची. आणि आपल्याला तिकडे गाडी लावली बघा रवी भैयांनी. आणि आता रात्रीची गाडी आपल्याला पूर्णपणे हुड सोडायचा आहे गाडीचा. तर चला आज रात्रभर म्हणजे 1-2 तास लागतील एकदम जाम आणि फिट्ट बांधलेला हुड पूर्णपणे सोडून घ्यायचा आहे, कारण सकाळी आपली गाडी 8 वाजता लोडिंग करणार आहेत चालू. चला की 12 आणि आपल्या गाडीचा हुड जो होता तो सोडून झालेला आहे. कंप्लीट 1.5 तास लागला, कारण बांधतानाच गाडी अशी बांधली होती की सोडायला नको. आता फक्त भत्तर राहिल्यात, ते काय गाडी भरताना साईडला ठेवायचं. आता झोपूया आणि सकाळी 8 वाजता गाडी लोडिंग करणार आहेत. तर चला गुड नाईट, भेटू उद्या. तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे 19/4/2024 आणि सकाळचे वाजलेत 8 आणि आपली पाठीमागं गाडी बघू शकता भरायला चालू केलेली आहे. आणि ही MH 18 ही पण कोल्हापूरसाठीच गाडी भरल्या आणि ही पण गाडी कोल्हापूरसाठीच भरल्या. हे DOC खाद्य आहे, हे कोंबडी खाद्य याचं बनतं आणि जनावराचं खाद्य पण बनतं. बघू शकताय लोडिंग कसं चालू आहे. बेल्टवरती पोती आणून टाकतात, डायरेक्ट वरतीच जातंय.
तर मित्रांनो, आपली झाल्या गाडी भरून आणि चाललोय आम्ही आता काटा करायला. आणि अथर्व भाऊची गाडी पण भरायला आलेली आहे आणि त्याची गाडी खाली करून DOC भरायला आलेले आहेत. भाऊ लागले तो गाडीचा हुड सोडायला. गाडी धंदा दिसतो इतका सोपा नाही. झाल्या भरून काटा करतो की. हो चालते चालते, ओके. तर भावांनो, आपल्या गाडीचं वजन आले आहे 30 टन 320 किलो आणि हे आपण वजन फायनल केलेलं आहे, कारण आता 1 ते 2च पोती. अशा तऱ्हेने आपली गाडी पूर्णपणे बांधून झाल्या. गाडी बांधायला 2 तास वेळ लागला. गाडी कशी बांधली आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले राजस्थानचे ट्रान्सपोर्टवाले मामा ते पण आल्यात बिल द्यायला आणि येताना नाश्ता घेऊन आल्यात मामा.
अरे तू क्यों वीडियो बना रहा है? <laughs>
मामा क्या ना है नाश्ते में?
वड़ा पाव।
वडापाव. दिलदार मनाचा दिलदार राजा, सत्यम ट्रान्सपोर्ट शिवगंज.
कितने बजे मिल जाएंगे?
तुम्हारा गाड़ी 5-6 बजे तक लोड हो जाएगा।
बिल मिलेगा ना?
मिलेगा मिलेगा, अरे बिल का टेंशन मत ले।
नहीं तो इधर रुकना पड़ेगा।
नहीं नहीं, अभी आधे घंटे।
हमारा बिल कब मिलेगा? आधे घंटे में. तर चला भावानं, झाल्या गाडी बांधून आणि मामानं आणलेला नाश्ता करायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे कोल्हापूरच्या दिशेने. तर झाली गाडी बांधून आणि मामा आल्यात. काय आणले मामा?
मिठाई।
मिठाई. उघडा की दादा. अरे अरे, पेढा आणल्यात. तर मामानी गोड पेढे, मामांचा कायमचा स्वभावच आहे. गाडी कोणाची पण असून दे, गाडी भरली की गोड मिठाई आणि नाश्ता. ट्रान्सपोर्टवाला असावा तर सत्यम ट्रान्सपोर्टवाल्यासारखा. तर आभार आहे. मामा गेलेत आता बिल आणायला. गाडी बांधून झाल्या, आता हातपाय धुवून नाश्ता करायचा, पेढं खायचं आणि हॉटेलवर जाऊन आपल्याला आंघोळ वगैरे करून मग निघायचं आहे. तर भावांनो, झालाय आपला नाश्ता पेढं खाऊन. तर आता आपण निघालोय आणि पुढचा ब्लॉग पण नक्की बघा, कारण त्या ब्लॉगमध्ये मी रस्त्याची टोलची माहिती देणार आहे. तर हे भाव आहेत आणि हे पण भाव आहेत, त्यांनी सुद्धा खूप मदत केली आहे. रवी भैया पाठीमाग आहेत. तर चला निघूया, पुढचा ब्लॉग पण नक्की बघा. तोपर्यंत.